सध्या पृथ्वीवर सापांच्या केवळ दोनच प्रजाती खऱ्या अर्थाने महाकाय मानल्या जातात. अजगर आणि ॲनाकोंडा हे दोन्ही साप विषारी जरी नसले तरी अत्यंत धोकादायक असतात. एखाद्या माणसाला त्यांनी काय घट्ट पकडलं तर ते प्राणघातक ठरू शकतं. त्यामुळे इतका मोठा अजगर दिसला की बहुतेक लोक घाबरून पळत असतात. मात्र एका व्यक्तीनं दाखवलेलं धाडस सध्या सोशल मीडियावरती सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील हादरून जाल. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक माणूस आपल्या विलक्षण धैर्याचं आणि चपळाईचं प्रदर्शन करताना पाहायला मिळतोय. चक्क मोठ्या अजगराला पकडताना आणि ओढताना दिसतोय. अजगर इतका मोठा आहे की हे दृश्य पाहून कुणालाही धक्का बसेल. हा व्हिडिओ एका शेतात चित्रित करण्यात आला असून तेथे हा महाकाय अजगर सापडलाय. त्याच्या मागे उभा असलेला माणूस क्षणाचाही विलंब न करता अजगराची शेपटी पकडतो आणि पूर्व ताकदीने त्याला मागे ओढू लागतो. हे दृश्य जणू थेट एखाद्या चित्रपटातील थरारक प्रसंगासारखं वाटतं. व्हिडिओमध्ये अजगराची लांबी तब्बल 21 फूट असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ the real Tarzan या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून 50 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिलाय. हजारो लोकांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यातील एक युजर्सने म्हटले, हा माणूस आहे की सिंह, एवढा मोठा साप त्याने कसा काय पकडला? तर दुसऱ्या युजर्सने म्हटलंय, मी दुरून जरी एवढा मोठा अजगर पाहिला तरी मी तिथून पळून जाईल. तर अनेकांनी या माणसाच्या धाडसाचं कौतुक केले, तर काहींनी हे कृत्य मूर्खपणाचं असल्याचं म्हटलंय. असं पाऊल प्राणघातक ठरू शकतं असे देखील काही नेटकऱ्यांचं मत आहे. अशाच व्हिडिओसाठी, अशा थरारक व्हिडिओसाठी आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.